मी स्वतः एका वंचित घटकामधून आलो आहे आणि आज सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशपदी विराजमान आहे. हे होऊ शकलं ते फक्त एकाच गोष्टीमुळं आणि ती गोष्ट आहे भारताचं संविधान. भारताच्या संविधानामध्ये जर समान संधीचं तत्त्व आलं नसतं तर कदाचित मी या पदावरती आज राहिलो नसतो, असं वक्तव्य भारताच्या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर. Gawai यांनी केलेलं आहे. सध्या ते परदेश दौऱ्यावरती आहेत आणि वेगवेगळ्या देशामध्ये भारताचं संविधान, भारतीय लोकशाही, भारताची सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती या सगळ्या गोष्टीवरती ते भाष्य करत आहेत. याच्या पुढे जाऊन न्यायाधीश बी आर. Gawai यांनी जे काही म्हटलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. जर भारताच्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समान संधीचं तत्त्व आणलं नसतं तर कदाचित माझ्यासारखा एक वंचित घटकामधला माणूस हा सुप्रीम कोर्टाचा मुख्य न्यायाधीश होऊ शकला नसता. आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांनी एक आणखीन महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे, ते म्हणजे की जोपर्यंत प्रत्येक देशामध्ये सामाजिक समता येणार नाही तोपर्यंत कोणताही देश हा स्वतःला लोकशाही राष्ट्र, लोकशाही देश म्हणून घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळं प्रत्येक देशाने सामाजिक समता प्रस्थापित करणं महत्त्वाचं आहे, असं न्यायाधीश बी आर. Gawai यांचं म्हणणं आहे. आता आपण थोडंसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या सिद्धांताकडे जाऊया, ज्यावेळेस त्यांनी भारताचं संविधान तयार करत असताना सुरुवातीला उद्देशपत्रिकेमध्ये मांडलं होतं आणि तेच तत्त्व त्यांनी भारताचं संविधान तयार झाल्यानंतर संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये अर्थातच 25 नोव्हेंबर 1949 रोजी त्यांनी मांडलेलं होतं. भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये आपल्यासमोर काही आव्हानं ठेवलेली होती आणि त्या आव्हानामध्ये असं म्हटलेलं होतं की आपल्याला या देशामध्ये सामाजिक, राजकीय आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करायची आहे, अर्थातच न्याय प्रस्थापित करायचा आहे. आणि हेच वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार झाल्यानंतर संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये केलेलं होतं. त्या भाषणामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar असं म्हणाले होते की उद्यापासून आपण एका विषमता युगामध्ये प्रवेश करणार आहोत. आपण राजकारणामध्ये one man one vote, one vote one value हे तत्त्व स्वीकारून राजकीय समता जरी स्वीकारलेली असली तरी आपण सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये हे तत्त्व स्वीकारू शकलो नाही. हा प्रवास आपण किती काळ करू हे निश्चित नाही, परंतु हा प्रवास जर आपण दीर्घकाळ करत राहिलो तर या देशाच्या राजकीय लोकशाहीला मोठं नुकसान होऊ शकतं आणि ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक समता मिळालेली नाही तेच लोक ह्या लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्याच्यामुळं जर राजकीय लोकशाही यशस्वी करायची असेल तर तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमधून जावं लागेल, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करण्यासाठी संविधानाच्या काही कलमामध्ये महत्त्वाच्या तरतुदी देखील केलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर भारतीय संविधानाच्या कलम 15 आणि 16मध्ये त्यांनी समान संधीचं तत्त्व आणलं आणि जे लोक सामाजिक दृष्टिकोनातून वंचित आहेत किंवा ज्यांना बहिष्कृत केलेलं आहे त्या लोकांना त्यांनी समान संधीचं तत्त्व या दोन कलमामध्ये आणलं आणि त्यांनी सांगितलं की जे लोक सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत किंवा ज्यांना वंचित ठेवलं गेलेलं आहे त्या लोकांना हे समान संधीचं तत्त्व लागू होईल. आणि त्याचाच एक भाग म्हणून या देशामध्ये अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी आणली गेली, अर्थातच आरक्षण आणलं गेलं. आणि याच आरक्षणामुळे या देशामध्ये एक प्रकारची सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी मदत देखील झाली. हेच तत्त्व भारतातल्याच नाही तर जगभरातल्या अनेक देशांनी स्वीकारलेलं आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर जपान असेल, कॅनडा असेल, साऊथ आफ्रिका असेल, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, या सगळ्या देशांनी, इवन चायना देखील असेल, या सगळ्याच देशांनी हे अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसीचं तत्त्व स्वीकारलेलं आहे. 1936च्या लाहोरच्या जातपात तोडक मंडळाच्या भाषणामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन देशांचा उल्लेख केलेला आहे आणि तिथे देखील त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं तिथे देखील सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी दक्षिण आयर्लंड आणि रोममध्ये अशा प्रकारचं अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसीचं तत्त्व आणलं गेलं. तेच तत्त्व आपण भारताच्या राज्यघटनेमध्ये स्वीकारलं आणि भारतामध्ये देखील सामाजिक लोकशाहीला मजबूत करण्यासाठी अशा प्रकारची तत्त्व आपण भारतीय राज्यघटनेमध्ये आणले. परंतु हे तत्त्व आता आपण स्वीकारतो आहे का हा खरा प्रश्न आहे. परंतु न्यायाधीश B R Gawai यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत कुठल्याही देशामध्ये सामाजिक समता प्रस्थापित होत नाही तोपर्यंत कोणताही देश हा स्वतःला लोकशाही देश म्हणून घेऊ शकत नाही आणि हेच गोष्ट खरी आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये आणि संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये देखील याचा उल्लेख केला होता. सामाजिक लोकशाहीचं प्रिन्सिपल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजर्षी शाहू महाराजांच्या संस्थानामध्ये दिसत होतं की तिथं कशा पद्धतीनं त्यांनी सामाजिक लोकशाही प्रस्थापित केलेली आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजर्षी शाहू महाराजांना सामाजिक लोकशाहीचा आधारस्तंभ असं म्हटलेलं होतं. जर सामाजिक लोकशाही इथे येत नसेल तर राजकीय लोकशाहीला काहीच अर्थ असणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. हे फक्त एक दिखावा म्हणून राहील आणि तेच आता आपल्या देशामध्ये घडायला लागलेलं आहे. आणि म्हणून सामाजिक लोकशाहीचा जो पाया आहे तो पाया दिवसेंदिवस जास्त मजबूत करणं तितकंच गरजेचं आहे. सामाजिक लोकशाहीबरोबरच आर्थिक लोकशाहीचा देखील प्रश्न आपल्या देशासमोर आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं आणि त्यांनी ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये नमूद देखील केलेलं आहे की जोपर्यंत सामाजिक समता प्रस्थापित होणार नाही तोपर्यंत आपल्याला आर्थिक समतेचा टप्पा गाठता येणार नाही. पण आपण सामाजिक समतेचाच टप्पा आणखीन गाठण्यासाठी खूप वेळ लावतो आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याची भीती होती की जर आपण हा प्रवास दीर्घकाळ करत राहिलो, विषमतेचा प्रवास जर आपण दीर्घकाळ करत राहिलो तर ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक समता मिळालेली नाही ते लोक या लोकशाहीवरती नाराज होतील आणि या राजकीय लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. आज परिस्थिती अशी आहे की सामाजिक विषमता या समस्येला तोंड देता देता लोकांना राजकीय लोकशाही ही वाईट वाटायला लागलेली आहे आणि त्याच्यामुळं सामाजिक समता अगोदर प्रस्थापित होणं गरजेचं आहे. जर या लोकांना सामाजिक समता मिळाली तर राजकीय समता देखील आपल्याला व्यवस्थितरित्या राबवता येऊ शकते. परंतु केवळ राजकीय समता जर राहिली तर या राजकीय समतेला काही अर्थ असणार नाही आणि म्हणून राजकीय समता आणि सामाजिक समता या दोन एकाच नाण्याच्या बाजू आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. जर त्या फक्त राजकीय समतेपुरत्या मर्यादित राहिल्या तर सामाजिक समता ज्या लोकांना मिळालेली नाही ते लोक या राजकीय समतेला मानणार नाहीत. अर्थातच राजकीय लोकशाहीचा त्यांच्याशी काही संबंध राहणार नाही. आणि म्हणून सुरुवातीला सामाजिक समता प्रस्थापित होणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी स्वातंत्र्याच्या पूर्वी देखील हीच अट टाकलेली होती की जोपर्यंत इथे सामाजिक समता प्रस्थापित होत नाही तोपर्यंत आपण राजकीय सत्ता हातामध्ये घेण्यात काहीच अर्थ नाही. पण राजकीय सत्ता आपल्या हातामध्ये आल्यानंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला हेच सांगितलं की ठीक आहे, आपल्या हातामध्ये जरी राजकीय सत्ता आली असली तरी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सामाजिक समतेवरती काम करावं लागणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला असं दिसतं की संविधानामध्ये आणलेले आर्टिकल 15 आणि 16 आणि त्याच्या पुढे जाऊन संविधानामध्ये असलेल्या आर्टिकल 340 या तीन कलमाचा अर्थ जर आपण काढून बघितला तर या देशामधल्या वंचित घटकाला प्रवाहामध्ये आणून त्यांना समतेच्या प्रिन्सिपलकडे घेऊन जाणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय होतं. आणि म्हणूनच त्यांनी 25 नोव्हेंबर 1949च्या शेवटच्या भाषणामध्ये असं देखील म्हटलेलं होतं की आपण ज्या राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न बघत आहोत ती राष्ट्रनिर्मिती केव्हा होऊ शकते, जेव्हा या देशामध्ये सामाजिक समता प्रस्थापित होईल. पण सामाजिक समताच जर प्रस्थापित नाही झाली तर हा देश कधीही राष्ट्र होऊ शकणार नाही. आणि म्हणून हे तिन्ही कलमं एक प्रकारे आपल्याला राष्ट्रनिर्मितीकडे घेऊन जातात. आणि म्हणूनच आज जरी आपण बघितलं तर भारताच्या लोकशाहीचं जे काही मूल्यांकन आहे हे मूल्यांकन दिवसेंदिवस ढासळताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. तुम्ही जर इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटचे रिपोर्ट काढून बघितले असतील तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इथे आपण आणखीनही पूर्ण लोकशाहीमध्ये नाही, आपण सदोष लोकशाहीमध्ये आहोत. आणि त्याच्यामुळं आपल्याला या सदोष लोकशाहीमधून बाहेर यायचं आहे आणि सदोष लोकशाहीमधून आपल्याला पूर्ण लोकशाहीकडे जायचं आहे. आपण ज्या इंग्लंडला, अमेरिकेला लोकशाहीची जननी म्हणतो त्याच देशामध्ये देखील अशा प्रकारची सामाजिक समता अजूनही प्रस्थापित होऊ शकली नाही. ज्या देशांनी सामाजिक समता प्रस्थापित केलेली आहे त्यांचं मूल्यांकन दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आणि आपल्याला हे मूल्यांकन वाढवायचं असेल तर आपल्याला सामाजिक समता प्रस्थापित करणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून न्यायाधीश बी आर. Gawai यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आपण सामाजिक लोकशाही प्रस्थापित करू शकणार नाही, सामाजिक समता प्रस्थापित करू शकणार नाही, तोपर्यंत आपल्याला आपला देश हा पूर्ण लोकशाहीवादी देश आहे असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून आपला जो प्रवास आहे हा प्रवास केवळ राजकीय लोकशाहीचा प्रवास सुरू आहे. आपल्याला राजकीय लोकशाहीबरोबरच सामाजिक लोकशाहीकडे देखील तितकंच लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण सामाजिक समता प्रस्थापित करणार नाही तोपर्यंत या राजकीय लोकशाहीला काहीही अर्थ असणार नाही. आणि आपण जोपर्यंत सामाजिक लोकशाही प्रस्थापित करणार नाही, सामाजिक समता प्रस्थापित करणार नाही, तोपर्यंत आपण पूर्ण लोकशाहीमध्ये देखील येणार नाही. आज आपण सदोष लोकशाहीमध्ये आहोत. सदोष लोकशाहीमधून बाहेर येऊन आपल्याला जर पूर्ण लोकशाहीमध्ये किंवा शुद्ध लोकशाहीमध्ये यायचं असेल तर आपल्याला या देशामध्ये सामाजिक समता प्रस्थापित करणं तितकंच गरजेचं आहे. आणि सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा मार्ग हा भारतीय संविधानाने दिलेल्या आर्टिकल 15, 16 आणि आर्टिकल 340मधून जातो.
आणि म्हणूनच आपल्याला या सामाजिक समता प्रस्थापनेकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, तेव्हाच कुठे आपण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण लोकशाहीकडे जाऊ. न्यायाधीश बी आर गवई यांच्या या स्टेटमेंटबद्दल आणि भारतीय संविधानामध्ये असलेल्या तरतुदीबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपल्याला सामाजिक लोकशाहीचा टप्पा गाठायला आणखीन किती काळ लागेल हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.